शेतकरी संघटनेकडून उपोषणाला बसलेले आहात, काय मागणी आहे सर आपल्या?
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जो हाती घेतलेला उपक्रम आहे, शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या अनुषंगाने स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या बाबतीत हमेशा आंदोलन करते आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करते. आजही तोच प्रयत्न आहे. शेतकरी आज आर्थिक अडचणीत असल्या कारणाने शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी हा आमचा पहिला मुद्दा आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या ज्या लागणाऱ्या उत्पादन खर्च आहे त्यामध्ये खत असेल, औषध असेल, बी बियाणं असेल, त्याचा दर कमी व्हावा आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं हा आमचा हेतू आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. पाठीमागील खरीपाचं शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झालं पिकाचं, तरीसुद्धा पीक विमा कंपनी शेतकऱ्याला पीक विमा द्यायला तयार नाही. 25% विमा दिला आणि थातूर मातूर शेतकऱ्याला कोणाला 1000 दी, कोणाला 500 दी, अशा प्रकारे विमा शेतकऱ्यांना दिला आणि तो पण 25% शेतकऱ्यांना मिळाला. त्यासाठी आमचं पीक विमा कंपनीला सुद्धा म्हणणं आहे, पीक विमा कंपनीने तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा 100% वर्ग करावा, नसतं स्वाभिमानी शेतकरी संघटना याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करेल. आणि तिसरा मुद्दा आहे शेतकऱ्यांचं पशुधन. शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आज परेशान आहे. शेतकऱ्यांची एक तर शेती पिकत नाही, शेतकऱ्यांच्या जे पशुधन वाचवण्यासाठी त्यांना चारा लागतोय, त्यांना जे खर्च लागतो ते सुद्धा त्या दुधातून निघत नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या दुधाला दर हा 40 रुपये मिळावा ही आमची एक मागणी आहे. त्यानंतरची मागणी आहे, पैठण MIDC असेल, हरोळा MIDC असेल, सेंद्रा MIDC असेल, त्या ह्या MIDCमधील केमिकल कंपन्या आहे, सर्रास केमिकल जमिनीमध्ये सोडून शेतकऱ्यांच्या शेतीतील विहिरीमध्ये त्या केमिकलचा प्रादुर्भाव होतोय. त्या पाण्यामुळे शेतकऱ्यांची शेती नापीक झाली, शेतकरी आत्महत्याकडे वळू लागलाय. काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. खऱ्या अर्थाने ही आत्महत्या जर रोखायची असेल तर केमिकल कंपनीवर कारवाई करून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. या आमच्या चार मागण्यासाठी आज आम्ही उपोषण करत आहोत. हे उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहील.
आपलं नाव सर?
मी ज्ञानदेव अण्णासाहेब मुळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष.
शेतकऱ्याच्या संघटनेच्या वतीने आपण उपोषणासाठी बसलेला आहात, काय मागणी आहे सर आपल्या?
सर्वप्रथम या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे ही प्रामुख्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं उभ्या महाराष्ट्रभर राजू शेट्टी यांच्या मार्फत आणि सर्व संघटनेच्या मार्फत आमची मागणी आहे. दुसरी मागणी या ठिकाणी जी की दुधाला या ठिकाणी जो दर आहे तो किमान दर हा 40 रुपये शासनाने जाहीर केला पाहिजे, त्या अनुषंगाची एक दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी या ठिकाणी आमची आहे की पीक विमा संदर्भात या ठिकाणी पीक विमा कंपन्यांनी संपूर्ण शेतकऱ्याची या ठिकाणी शासकीय अधिकारी, प्रशासकीय शासन आणि प्रशासन या दोघांनी मिळून संपूर्ण शेतकऱ्यांचं या ठिकाणी